नमस्कार मित्रांनो, आज आपण तुझ्याविना अधुरा मी ही लव्ह स्टोरी बघणार आहोत. कोकणातल्या निसर्गरम्य खेड्यातील छोट्याशा पुस्तकालयात अबोली दररोज काही वेळ वाचायला यायची. ती शांत, हळवी स्वभावाची होती. गावात फारशी कुणाशी बोलत नसे, पण तिचं मन कवितांमध्ये, कथा कादंबऱ्यांमध्ये हरवून जायचं. एक दिवस तिथंच शहरातून आलेला नील तिथल्या शाळेत नवा शिक्षक म्हणून रुजू झाला. पुस्तकांच्या रॅकमधून एखादं पुस्तक घेताना अबोली आणि नीलची नजरानजर झाली. अबोलीनं हळूच नजर खाली घातली, पण नीलच्या मनात मात्र काहीतरी हललं. शाळेत कामातून मोकळा झाल्यावर नील पुस्तकालयात यायचा आणि अबोलीला पुस्तकांची निवड करताना पाहायचा. हळूहळू त्यांच्यात काही क्षणांचं बोलणं सुरू झालं. त्या संवादातून ओळख वाढली आणि नकळत दोघं एकमेकांच्या सहवासात रमू लागले. नीलला अबोलीच्या डोळ्यात एक वेगळीच व्यथा जाणवत होती. जणू तिच्या गप्पांमागे काही सांगितलं न गेलेलं सत्य होतं. एक दिवस नीलने अबोलीला विचारलं, तू एवढी शांत का असतेस? काही त्रास देणारी आठवण आहे का? अबोलीचं हसणं थांबलं. ती म्हणाली, नील, मी पूर्वी बोलकी होते, हसत खेळत जगायचे. पण जेव्हा माझं कुटुंब एका अपघातात गेलं तेव्हापासून मी गप्प झाले. माझ्या मनातली कविता कोणाला कधी सांगायची संधीच मिळाली नाही. नीलच्या डोळ्यात पाणी आलं. त्यानं अबोलीचा हात हातात घेतला. अबोली, माझं आयुष्यसुद्धा एकटं होतं, पण आता मला वाटतं आपण दोघं एकमेकांच्या अधुरेपणात पूर्णत्व शोधू शकतो. पण नातं इतकं सोपं नव्हतं. नीलच्या शहरात परत जाण्याचा आदेश आला. त्याला फक्त एक आठवडा मिळाला. दोघांनी एकमेकांना वेळ दिला, वचन दिलं एकमेकांसाठी परत येण्याचं. अबोली दररोज नीलसाठी कवितांची वही लिहायची आणि नील तिला दर आठवड्याला पत्र पाठवायचा. एका वर्षानंतर नील परत आला, पण पुस्तकालय बंद होतं. गावातली माणसं म्हणाली, अबोली गेली शहरात शिक्षणासाठी. नील निराश झाला, पण त्यानं तिची वही गावात शोधली. ती वही जिथे अबोलीनं शेवटी लिहिली होती, तू परत आलास तर मी तुला त्याच पुस्तकाच्या मागच्या बाकावर वाट बघताना सापडेन. नील धावतच त्या बाकाकडे गेला आणि खरंच अबोली तिथंच बसलेली होती. डोळ्यात अश्रू, पण ओठांवर एक हळवं हसू. अबोली आणि नील एकमेकांच्या मिठीत हरवले, ज्या शब्दात दोघं अधुरे होते.
त्याच प्रेमात ते पूर्ण झाले. अबोली आणि नील पुन्हा एकत्र आले. त्या भेटीनंतर दोघं गावातच थांबायचं ठरवतात. नील पुन्हा शाळेत शिकवायला लागतो आणि अबोली गावातच एक लहानसं वाचनालय सुरू करते, जिथे मुलांना फक्त पुस्तकेच नाही तर कविता, गोष्टी आणि स्वप्न वाचायला मिळतात. अबोली म्हणते, हे वाचनालय म्हणजे आपलं स्वप्न आहे नील, आपलं घर, आपल्या आठवणी, आपल्या कविता. नील तिच्या डोळ्यांकडे पाहतो आणि हसतो. आता आयुष्याच्या प्रत्येक पानावर तुझं नाव आहे अबोली. सगळं छान सुरू असताना एका संध्याकाळी नील शाळेतून परत येताना त्याच्यावर एक अपघात होतो. डोक्याला जोरात मार लागतो आणि काही आठवणी हरवतात, विशेषतः अबोलीशी जोडलेल्या. अबोलीचा आत्मा तुटतो. तिला वाटतं जणू नील तिला ओळखतच नाही. डॉक्टर म्हणतात, काही आठवणी कायमच्या हरवू शकतात, पण प्रेमानं चमत्कार होतो. अबोली पुन्हा नीलशी ओळख करून देते त्याच्याच आयुष्यात परत. अबोली नीलला पुन्हा कविता ऐकवते, त्याचं वाचनालय दाखवते, त्याचे जुने कपडे, त्याच्या पत्रांच्या प्रती. हळूहळू काही क्षण नीलच्या मनात चमकू लागतात. एके दिवशी त्याने अबोलीला विचारलं, तू अशी ओळखीची का वाटतेस? तूच का मी शोधत होतो आठवणीतून हरवलेली? अबोलीच्या डोळ्यातून अश्रू वाहतात. हो नील, मीच अबोली, तुझं अधुरं आयुष्य. एक दिवस नील एका कवितेचं पुस्तक उघडतो, जिथे शेवटच्या पानावर लिहिलेलं असतं, जर तू सापडलास तर माझं आयुष्य परत मिळेल, अन्यथा या कविताच माझं अंतिम प्रेम असतील. नील ते वाचतो आणि अचानक त्याला सगळं आठवतं. अबोली, तिचा स्पर्श, तिचं हसणं, त्याचं पहिलं चुकार चुकार प्रेम. तो तिला धावत जाऊन मिठीत घेतो. अबोली, मला सगळं आठवलं. तूच माझं घर आहेस, तूच माझी कविता आहेस. अबोली आणि नीलचं लग्न होतं. साधं पण खूपच प्रेमळ. गाव साक्षी असतो त्यांच्या प्रेमाचं. वाचनालयाचं नाव आता होतं अधुरं पूर्ण झालं. नील शाळा चालवत असतो, अबोली वाचनालय, आणि दर संध्याकाळी ते एकत्र बसून कविता लिहायचे. शेवटी अबोली लिहिते, कधी हरवलो होतो, कधी गाठलो होतो, पण आज आम्ही पूर्ण झालो. कारण प्रेम ते कधीच अधुरं राहत नाही. काय मग मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला आजची ही कथा? आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया अशाच नवीन रोमॅन्टिक कथेमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.